गेल्या पाच ते सहा महिन्यापासून आरक्षण मुद्द्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत आता हळूहळू या सगळ्याकडे गावागावात निर्माण होत आहे एकमेकांच्या विरोधात संघर्ष निर्माण होत आहे पोलिसांकडून हे थांबवणं अवघड आहे प्रश्न संपतील कायम राहील त्यामुळे दुश्मनी संपवण्यासाठी माझा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीला विरोधी पक्षाचे नेते आले नाहीत त्यामुळे हा प्रश्न सुटणार कसा हा राजकीय प्रश्न नाहीतर सामाजिक प्रश्न आहे सगळेजण एकत्र आल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता पाऊस थांबल्यामुळं मला बोलण्यासाठी सांगितले ओबीसीसाठी शरद पवार यांनी आरक्षण दिले त्यामुळे मी म्हटलं तुम्ही या बैठकीला का आले नाही तुम्ही सगळ्यांशी बोलून हा प्रश्न सोडवायला पाहिजे असं मी त्यांना बोललो मीच मुख्यमंत्री यांना फोन करून मोजक्या लोकांना बोलावून बैठक घेण्यासाठी सांगणार आहे असे त्यांनी मला सांगितले कोणी टीका केली तरी चालेल सध्या हा प्रश्न महत्त्वाचा आहे शरद पवार यांचं मन खूप मोठं आहे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर कितीही टीका केल्या तरी ते भेटल्यावर मनसोक्त गप्पा मारायचे विरोधी पक्ष नेत्यांची ने टीका गंभीर घेऊ नका राजकारण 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 ठेवा कुटुंब म्हणून जावं लागतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य आहेत त्यामुळे त्यांना भेटायला गेले ते, ते, भेटा गे ते चांगलं केलं मोठे मंत्री आहेत त्यांनी अशा पद्धतीने मलाच वाटतं ना हे सगळे विषय जास्त गंभीरपणे घेण्याची आवश्यकता मला काय वाटत गंभीर विषय आपल्या सगळ्यांच्या समोर हाच आहे की राज्यामध्ये जे आहे वेगवेगळ्या टीका करतात विरोधकांची खरंच इच्छा आहे असं वाटतं की हा प्रश्न निकालावा की आणि असं आहे माझी प्रामाणिक इच्छा आहे सुद्धा जे आहे सगळीच्या माहिती घेतल्यानंतर म्हणाले ठीक आहे मी बघतो बघतो मी येतो आहे आणि माझा विश्वास आहे की ते त्याच्यामध्ये लक्ष घाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तर तो हवाच आहे प्रश्न सुटेल राज्य शांत कसं राहील कुणाला तर नोकरी मला तुम्ही सांगाल ना राज्य पेटवा पेटवीचं जे समंजस लीडर आहेत नेते आहेत ते सगळ्या वायर कोणा <hablando> <po bio> ते म्हणाले दोन दिवसामध्ये मी फोन करतो त्यांना आणि मग ठरवते तारीख काय तुम्ही महाराष्ट्र काम करण्यासाठी त्यांच्याशी बोलून गावागावात आपण आता की खूप गरुड परिस्थिती निर्माण करेल अशा संघटनांची बोलून काही हे काम करण्यासाठी आता यासाठी मी तुम्हाला सांगतो ना यासाठी जे आहे ज्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आणि उद्धव ठाकरे किंवा संजय उद्धवजी आणि तिसरे त्यांनी ते जे पवार साहेबांना अभिप्रेत आहेत किंवा यांनी भाग्य नाही ते पाचल नाही काय करायचं कुणाला भेटायचं कुणाला ते सगळ्यांमध्ये लक्ष घालते का प्रश्न सोडवायचा मला असा मी कोण काय बोललो याच्यामध्ये अजिबात जायचं नाही ज्यावेळेला प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेला नको त्या खपल्या काढण्यात काही अर्थ नाही आणि लोक म्हणे तुम्ही गेलात आणि ते भेटल्यावर अरे साहेब साहेब आहेत म्हणजे त्यांचं मन एवढं मोठं आहे मला आठवतं मी दोन म्हणजे नेत्यांच्या हाताखाली काम केलं एक बाळासाहेब ठाकरे आणि एक शरद पवार साहेब बाळासाहेब था ठाकरेंची नामचं सुद्धा खूप जग जुगलबंदी झाली जेव्हा त्यांनी मला आपण चांगलं सगळ्यांना घरी बोलवलं की केस मागितल्यानंतर तीन चार तास काय झाल्याची चर्चाच नाही बस आनंदी वातावरण पण बाळासाहेब आणि शरद पवार साहेब यांनी पण एकमेकांच्या घरी कोण शरद पवारांच्या भेटीला गेले होते अमित तुम्हाला सांगतो ना ठीक आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा पण ते कौटुंबिक सख्य आहे एवढे वर्ष एकत्रित राहिलेलं आहे ते मन मोठं करून जावंच लागतं आणि पवार साहेब साहेबी ज्येष्ठ नेते आहेत ज्येष्ठ आहेत त्या पवार कुटुंबाचे सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणून वडील तिचा त्यांचा अधिकार ते आहे त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली आपल्या डिजिटल काय तुम्ही सुरुवात करता मी सुरुवात करेन काय करेल काल तर सांगितलं सर काय तेच तेच मी सांगणार म्हटलं की दोन असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या पाच सहा महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप रॅलीज मिरवणुका या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत ते साहजिक पण आहे परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत हे या राज्यातील गावांमध्ये या समाजा समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे धुकळे म्हणण्यापेक्षा शत्रुत्व कुणी या याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे आणि एकनाथराव शिंदे यांचं त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर हे चूक हे करा हे नका करू काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे आणि मग मी विचार केला हे खरं आहे मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता <coughs> खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो सगळ्यांची भाषणा आम्ही ड्रॉप करू अजित दादर सांगितलं तुम्ही आता भरपूया पाऊस खूप द्या भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला आणि मी हेच बोललो की साहेब तुम्ही ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी केली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण नोकरी आणि राजकीय आरक्षण या सर्व जे आहे भटक्या विमुक्ताने ओबीसीना सगळ्यांना दिले परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होता त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो आणि मग मी विचार केला की के मी गेलं पाहिजे तर म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी साहेब आहेत घरी कोण कोण भेटायला येणार आहेत तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहेत किती वाजता येणार आहेत दहा वाजता ठीक आहे म्हणजे म्हटलं दहा वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला पाच दहा मिनटं उशीर आपण तिथं बसलो ते आपल्याला ते भेटला पण मी गे गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सोळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत त्याची दहाची अपॉइंटमेंट होते साडे दहाले पावणे अकरा वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो